नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मटारची म्हणजेच हिरव्या वाटाण्याची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी तुम्ही यापूर्वी कधी पाहिलीही नसेल व फक्त 10 मिनिटात बनते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 200 ग्रॅम वाटाणे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे व नंतर अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता यानंतर यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. तर 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे, तसेच 2 हिरव्या मिरच्या कापून घालायच्या, 1 छोटा चमचा जिरे घालायचे, थोडासा ओवा घालायचा व यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची. आता हे सर्व चांगलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर फक्त 2 चमचे पाणी घातलेलं होतं आणि बघू शकताय छान असं एकदम बारीक वाटण इथे तयार झालेलं आहे. तर असंच बारीक वाटून घ्यायचं. आता यानंतर एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये बेसन घ्यायचं. तर इथे 200 ग्रॅम वाटाण्यांसाठी मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चमच्याने हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, सर्व पाणी एकदम यामध्ये ओतायचं नाही, नाहीतर काय होईल, यामध्ये गुठळ्या तयार होतील. तर एका चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करायचं की यामधील ज्या गुठळ्या आहेत त्या मोडत मोडत हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय असं दाटसर हे मिश्रण बनवायचं आहे. तर 1.5 वाटी बेसनसाठी मी इथे 1.5 वाटीच पाणी वापरलेलं आहे. आणि अशी रिबन फ्लो कन्सिस्टन्सी म्हणजे जसं आपण केकचं बॅटर बनवतो किंवा ढोकळ्याचं बनवतो इतकं हे दाटसर असं आपल्याला मिश्रण हवं आहे. तसेच आपण जे मीठ घातलेलं आहे ते इथे आपण थोडंसं चाखून पाहू शकतो व कमी जास्त करू शकतो. आता यानंतर एक प्लेट घ्यायची व या प्लेटला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तर असं सगळीकडे पसरवून लावायचं, तसेच काठाला सुद्धा हे लावून घ्यायचं. आता यानंतर गॅसवर कढई ठेवायची, म्हणजे मी इथे पॅन वापरलेला आहे व यामध्ये आता एक पळी म्हणजेच एक मोठा चमचा तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे चांगले असे फुलले पाहिजेत. यानंतर थोडासा हिंग घालायचा व आता यानंतर वाटलेलं हिरव्या वाटाण्याचं वाटण घालायचं व उलातनाने किंवा एका मोठ्या चमच्याने हे चांगलं या तेलामध्ये परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम बारीकच ठेवायची आहे व 1.5 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं. यामुळे काय होईल, जे आलं लसूण घातलेलं आहे तसेच जे वाटाणा घातलेला आहे त्याचा कच्चेपणा जरा कमी होईल आणि शिवाय याची टेस्टसुद्धा अगदी छान लागेल. तर आता चांगलं परतवून झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची, एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं, तसेच पाव चमचा गरम मसाला घालायचा, तसेच चवीपुरते मीठ घालायचं.
तर एका चमच्याने हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं व पुन्हा एकाद मिनिटभरासाठी हे परतवून घ्यायचं. तर लाल तिखट, गरम मसाला व मिठाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार घालायचं, कारण वाटण करताना आपण यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या होत्या व बेसनचं बॅटर तयार करताना त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता यानंतर जे बॅटर म्हणजे बेसनचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते यामध्ये ओतायचं व पुन्हा उलातण्याने हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर जसं जसं हे गरम होईल तसं हे घट्ट होत जातं. तर गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे, कुठेही अजिबात वाढवायची नाही. व यामध्ये आता बिलकुलही गुठळ्या होत नाहीत. हे फक्त मिक्स करत राहायचं आणि चांगलं असं परतवत राहायचं. तर बघू शकता हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता हे एकसारखं परतवत राहायचं, नाहीतर काय होतं हे पॅनला खाली लागू शकतं. त्यामुळे अजिबात हात आपला थांबवायचा नाही, एकसारखं याला परतवतच राहायचं आहे. तर जसं जसं हे गरम होईल तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. तर बघू शकताय सुरुवातीला एकदम पातळ होतं आणि आता ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर हे कधीपर्यंत परतवत राहायचं, तर याचा एक असा गोळा तयार झाला पाहिजे आणि याने पॅनला सोडलं पाहिजे, इथपर्यंत हे परतवत राहायचं. तर खूप वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटातच हे तयार होऊन जातं. तर बघू शकताय आता याचा गोळा तयार झालेला आहे आणि हे पॅनला हळूहळू सोडत सुद्धा आहे. तर फक्त अजून एक अर्धा मिनिटासाठी मी हे परतवून घेते. आता या मिश्रणाचा गोळा तयार होतोय बघू शकताय आणि हे पॅनला सुद्धा सोडत आहे. तर आता काय करायचं, यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे तर ते एकाद मिनिटभरासाठी वाफवून घ्यायचं. म्हणून यावरती झाकण ठेवून फक्त एकाद मिनिटभरासाठी हे असंच ठेवून द्यायचं. 1 मिनिटानंतर आता आपण पाहूया. तर मिनिटभरातच हे छान असं वाफवलं गेलेलं आहे. आता काय करायचं, जे आपण तेल लावून प्लेट ठेवलेली आहे यामध्ये हा मिश्रणाचा गोळा काढून घ्यायचा व या प्लेटमध्ये हा चांगला थापून घ्यायचा आहे. तर एखाद्या उलातण्याने किंवा उलातण्याने जमत नसेल तर एक स्टीलची वाटी वापरायची आणि हे चांगलं असं थापून घ्यायचं. तर मी आता या उलातण्यानेच थापून घेतलेलं आहे. मी तुम्हाला इथे वाटीने सुद्धा थापून दाखवते. तर अशी वाटी घ्यायची आणि हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं, म्हणजे काय वरचा जो भाग आहे तो एकदम प्लेन करून घ्यायचा. तर वाटीने तो अगदी व्यवस्थित प्लेन होतो. जर हे मिश्रण थोडंसं वाटीला लागत असेल तर वाटीला थोडंसं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं. तर बघू शकताय वाटीने एकदम असं हे प्लेन थापलं गेलेलं आहे. व आता हे थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. हवं तर गार्निशिंगसाठी वरून थोडंसं सुकं खोबरं किंवा तीळ घातले तरीही चालतील, पण आपण याला असंच प्लेन ठेवूया व थंड झाल्यानंतर पाहूया. तर पाहू शकताय हे अगदी 10-15 मिनिटातच थंड होतं. आता थंड झाल्यानंतर एखाद्या सुरीने किंवा उलातण्याने याच्या अशा वड्या कापून घ्यायच्या. तर जसं छोट्या मोठ्या किंवा जो काही आपल्याला आकार द्यायचा आहे त्याप्रमाणे आपण हे कापून घ्यायचं.
तर आता आपण इथे मीडियम साईजच्या वड्या बनवूयात. तर मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे काम करायचं आहे. मिश्रण थोडं जरी गरम असेल तर वड्या चांगल्या पडत नाहीत, त्यामुळे हे मिश्रण एकदम थंड होऊ द्या आणि नंतरच या वड्या पाडायच्या, म्हणजे आपण जो काही आकार देऊ तो अगदी छान निघतो. तर इथे बघू शकताय छान अशा वड्या पडलेल्या आहेत. आता एक वडी आपण यातील काढून पाहूया. तर अगदी काठाची वडी काढायची, म्हणजे बाकीच्या सर्व वड्या अगदी छान निघतात. तर हे पहा किती सुंदर वड्या या निघालेल्या आहेत आणि अगदी छान हे तयार झालेलं आहे. व बघू शकता एकदम प्लेन अशी ही वडी निघालेली आहे आणि सुंदर वाटतात एकदम. हिरव्या वाटाण्यापासून बनवलेली आहेत. तुम्ही यापूर्वी हे असं पाहिलं होतं का? मला कमेंट करून आवर्जून सांगा. तर आता या अशा पद्धतीने सर्व वड्या आपण या सेपरेट करून घेऊयात. तर बघू शकताय सर्व वड्या अगदी छान निघालेल्या आहेत. एकही वडी यामधली तुटलेली वगैरे नाही. अगदी सुंदर वड्या दिसत आहेत आणि टेस्टला सुद्धा तितक्याच भन्नाट आहेत. फक्त दिसायला छान नाहीत तर चव सुद्धा तितकीच भन्नाट आहे. आपण ही वडी अशीच चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. अगदी 2 भाकरी आणि चपाती जास्तच खाल इतकी टेस्टी आहे. किंवा आपण या थोड्याशा शॅलो फ्रायसुद्धा करू शकतो. तर आता इथे मी थोडी तुम्हाला शॅलो फ्राय करून दाखवते. तर अगदी कमी तेलामध्ये कुरकुरीत वड्या कशा बनवायच्या हे सांगते. आता मी इथे कमीच तेल वापरलेलं आहे, फक्त 1 चमचा तेल घालायचं व गॅस थोडासा मोठा ठेवायचा, म्हणजे तेल चांगलं तापून घ्यायचं आणि नंतरच या वड्या या तेलामध्ये ठेवायच्या. तर अगदी छान कुरकुरीत होतात आणि भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम बारीक नाही ठेवायची, मीडियम फ्लेम ठेवायची. यामुळे काय होतं, वड्या एकतर लवकर भाजल्या जातात आणि एकदम कुरकुरीत तयार होतात अगदी कमी तेलामध्ये. हवं तर आपण इथे डीप फ्रायसुद्धा करू शकतो. तर एका साईडने चांगल्या भाजल्यानंतरच हे पलटवून घ्यायच्या, सारखं उलटपुलट करत बसायचं नाही, नाहीतर कसं होतं मग वडीचा चुरा होतो. तर हे पहा या वड्या अगदी छान भाजल्या गेलेल्या आहेत आणि तेल पहा आता पूर्ण कमी झालेलं आहे, कारण ऑलरेडी आपण ते कमीच तेल यामध्ये घातलं होतं. तर मी साईडने सुद्धा ही वडी भाजून घेते, त्यामुळं काय होतं कुरकुरीतपणा अजून येतो या वडीला आणि टेस्टसुद्धा अगदी छान लागते. आता या वड्या चांगल्या भाजलेल्या आहेत आणि काढून घेऊया. तर बघू शकताय किती छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. तर बघू शकता या वड्या वरून एकदम कुरकुरीत आणि आत मऊ आहेत व अशीच वडी खूप छान लागते. किंवा हवं तर आपण डीप फ्रायसुद्धा करू शकतो किंवा फ्राय न करताही खाऊ शकतो. तर असे तिन्ही प्रकारे आपण ही वडी खाऊ शकतो. आणि बघू शकताय काय मस्त वड्या तयार झालेल्या आहेत.
तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा व रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा व व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.